कोणाचा बर्थडे? शिंबाचा बर्थडे आहे. चल चिंगी इकडे. हे बघा, नमस्ते. बघा, आमच्या पिल्ल्यांना एक वर्ष झाला आज. तुम्ही बघत होता ना, पिल्ली एक वर्षाची झाली, तर आम्ही आज त्यांचा एक पहिला वाढदिवस साजरा करतोय. तर तुम्ही बघू शकता. जांजा कालिंदीला तिथे. मिनू गेली का? तर हे बघा, केक आणलेला आहे. केकशी त्यांची काही मतलब नाही. तर त्यांना दुसरा खाऊ आणलेला आहे, ते तुम्हाला दाखवते नंतर मी. थांब थांब सिम्बा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ. तर बसू शकत नाही ही. लय लय प्रयत्न करतोय आम्ही. एक गेलं पळून. <laughs> तर घ्या, केक कटिंग घ्या.
तू घेणार आहे ना?
कर.
आण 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 आण. हे बघ हे बघ हे बघ.
थांबे, थांब थांब थांब. हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Chingi, Kalindi, Simba, Minu.
खाली खाली.
खायली ती का? हं, खावा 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 खावा.
माझा बाबू.
बर्थडे बॉय, बर्थडे बॉय खातोय खातोय खातोय. मस्त मस्त मस्त.
काढ काढ, फोकस काढ.
हं, खावा खावा खावा. हा, थांबा थांबा थांबा, थांब थांब थांब.
आता ह्यांचं गिफ्ट
तुमचं गिफ्ट आहे, थांबा, मी तुम्हाला एक मिनिट दाखवते. हा, तर आता हे ह्याच्यावर त्यांचं लक्ष नाही. थांबा, इथं थांबा जरा कॅमेरा. हे बघा,
खाली ठेवी तर चांगले एरियात.
ही त्यांची पार्टी आहे खरी का.
ठेव खाली.
तर चल चल स्वीटी इकडे चल. तर हे बघा आता, ए ही कुठे गेली मिनू? चल मिनू.
गेली.
तर हे बघा, हे त्यांना ठेवतोय आम्ही. कोण कोण आहे इथं?
सिम्बा हो हो हो.
कोण कोण आहे? चला चल चल शिंबा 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 इकडे चल
मोऱ्याला दे असू ठेव.
चल
समोर काय नेमकडे गेली.
चल चल शिंबा इकडे, शिंबाला इकडे आण. चल चल चल. ए बघ इकडे शिंबा इकडे चल.
हे लागले तिकडं.
हम्म, चल कालिंदी, तुझं तुझं खा. तर ह्यांना हे कॅट फूड आहे आणि अंडे ठेवलेलं आहे. तर जे त्यांचं आहे, हे बघा, या केकाकडे कुणी पाहतंय का? नाही पाहत. तर हे बघा, हे त्यांचं आहे. तर आज आम्हाला वाटलं की आपण आपलं साजरा करतोय तर आपण ह्यांचा पण वाढदिवस साजरा करावा. हे बघा, असा आगळा वेगळा थोडासा आम्ही चेंज केलेला आहे. बघा केक आहे, त्या केकाला कुणी पण बघितलेलं नाही, पण केक हा आमच्या हौशीसाठी आणलेला आहे. का तर सुन नको केकाशिवाय वाढदिवस नको. तर हे बघा कशी खायला लागलेत मिटकुले. बघा, एक बाहेर पळून गेलं बरं का, ते घाबरलं थोडंसं आम्ही धरायला लागल्यामुळं. तर ए खावा खावा खावा, कोण नाही कोण नाही, खावा खावा चला. आता ह्यांना पेड पेडिग्रीचं ते काय ते कॅट फूड खाऊ का अंड खाऊ कळ नाही. तर इतकी मग्न झालेत बघा.
बघा, बघू शकता तुम्ही, सगळी खायला लागलेत. मिनू, ए मिनू दिसते का बघ बाहेर, बघ तर की बाहेर दरवाजात आहे का, भिवून गेलेली. ते काय झालं, ते आम्ही धरलं ना, ते चौघाला धरल्यामुळे पळून गेलं ती एक. बघ बरं दारात आहे का. तर ह्यांचा आज पहिला एक वर्षाची ही पिल्ल एक वर्षाची झालेत. ये आण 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 तिला आण. ए तुझं इथं आहे, तुझं इथं आहे, इथं आहे, इथं तुझं इथं. चल चल, हे मिनूच आहे, हे चिंगीच आहे, खा चिंगी. ही बघा, ही यांची मोठी बहीण आहे, स्वीटी आहे, स्वीटी स्वीटी आहे ही.
हं.
तर माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आम्ही हा वाढदिवस केलेला कसा वाटला तुम्हाला, आगळा वेगळा थोडासा वेगळा, तर तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. हे पाचवं हे बघा,
गायब करून टाकी पोरा सगळं.
आहे.
हे हळू, हे बघा, हे मिनू तू भिवून गेलेली बाहेर. स्वीटी दुसऱ्याचं नाही खायचं. बघा हे हे पळून गेलं तर भिवून. हे आहे का, हे आहे का, दिसलं का हे? <laughs> हे बघा, झालंय आता, हिचं झालंय पूर्ण. ही मोठी आहे ना, ही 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 मोठी आहे स्वीटी. तर बघा आता ही दुसऱ्याच्या ह्याच्यातलं खाणार. स्वीटी नको खाऊ. बघा ही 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 लय बारकी आहे हो, ही छोटी, सगळ्यात लहान आहे बाळ म्हणूनच आमच्या. ही किती हळूहळू खाते बघा, आणि ही किती घाई घाई खाती बघा. ही तर लय आगाव आहे. ही सगळ्यात मोठी आणि हा शिंबा. हम्म. तर चला बघू शकताय, बघा कशी खातेत. या केककडं कोणी पाहायला पण तयार नाही, एवढा केक महागाचा आणून जाऊ दे तिकडं, खातेत ती पेडिग्री ही.
ठेवू आता आता.
तर चालतंय.